नमस्कार, Nirmalas recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून झटपट अशी होणारी आणि खुसखुशीत अशी दा वरणबट्टी कशी करायची ते सांगणार आहे. इथे मी हे गहू छान असे रवाळ असे म्हणजे गरमरीत दळून आणलेलं आहे गिरणीवरून. हल्ली घरघंटीवर कुठेही आपल्याला ही असे दळून मिळेल. काही साहित्य पाहूया आपण. इथे मी अर्ध्या वाटीच्या वर दही घेतलेलं आहे. आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आणि इथे दोन मोठे चमचे मी ओवा आणि जिरा पावडर आहे, दोन्ही मिक्स पावडर अशी, दोन चमचे तीळ आहे, हळद, अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया. त्याकरता मी इथे परात घेतली, त्यात आता हे पीठ ओतून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढ्या माणसांसाठी करायचं त्या प्रमाणात आपण पीठ घ्यायचं. हे मी चार माणसांकरता पीठ घेतलेलं आहे. आता याच्यात ओवा जिरा पावडर टाकून घेऊया. दोन चमचे हे तीळ टाकून घ्यायचे आहे. हळद घालायची, हळदीने छान असं बट्टीला रंग येतो. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे अर्धा चमचा मी हा खाण्याचा सोडा घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. आणि दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला न तापवता घ्यायचं, कच्चंच तेल घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण जिन्नस चांगली पिठाला अशी चोळून घेऊया, म्हणजे सर्वीकडे असं पिठाला लागेल, एक ठिकाणी राहणार नाही. अशा पद्धतीने आपण सर्व छान असं पिठाला चोळून चोळून हे मिश्रण तयार करायचं. पाहू शकता इथे कसं छान मिश्रण झालं. आता आपण त्यात दही टाकून घेऊया. दही पण आपल्याला ह्या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. आणि आता पाणी घेऊन पीठ हे भिजवून घ्यायचं. आपल्याला हे पीठ जास्त घट्ट भिजवायचं नाही, बिलकुल सैलसर असं पीठ भिजवायचं आहे. भरपूर पाणी टाकून मी इथे हे पीठ भिजवलं, कारण गव्हाच्या पिठामध्ये अशी कणी असते, बारीक रवाळ असतं हे पीठ, त्याकरता आपल्याला पाण्याचा वापर थोडा बऱ्यापैकी करायचा. हे पहा, बिलकुल सैल असं मी गोळा तयार केला आणि सोडा दही घातल्यामुळे अगदी जाळीदार असं पीठ झालेलं आहे. पिठावरूनच आपल्या लक्षात येईल या पद्धतीने आपल्याला पीठ भिजवायचं. इकडे गॅसवर मी दोन मोठे तांबे पाणी ठेवले आहे उकळायसाठी. त्यात धारभर आपण तेल टाकून घेऊया आणि पाण्याला छान असं उकळ येईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं हे पाणी. पाणी उ पाण्याला उकळ आल्यानंतर आपण याचे गोळे करायचे. मी हे मीडियम आकाराचे गोळे केले आहे, जेणेकरून आपल्याला याच्या चार भाग करता येईल अशा पद्धतीचे मी मीडियम असे गोळे केलेले आहे. गोळे आपल्याला हलक्या हाताने छान असे गोलगोल करून घ्यायचे आणि थोडेसे दाबून चपटा असा आकार द्यायचा. इथे पाण्याला पण छान अशी उकळ आलेली आहे. आता आपण त्यात बसतील असे एवढे गोळे सोडायचे. या पातेल्यात चारच मी गोळे सोडणार आहे. हे पहा, तेवढेच गोळे आता आपले तिथे पाण्यात बसले. आता हे पाणी छान असं उकळल्यानंतर ते गोळे असे तरंगून वर येतात, म्हणजेच हे आपले शिजून थोडेसे वर आले. वर आल्यानंतर आपण उलटपालट करून आणखीन पाच मिनटं शिजवून घ्यायचे. हे पहा, म्हणजेच आपले हे गोळे आतून शिजून आले. शिजल्यानंतरच ते वर तरंगून येतात. आपल्याला एवढे चार गोळे शिजण्यासाठी दहा मिनटं लागले. आता हे आपण काढून घेऊया परातीत. इथे मी हे सर्व गोळे काढून घेतले आणि त्याच पाण्यामध्ये पुन्हा राहिलेले जे गोळे होते ते टाकत आहे. आता इथे हे गोळे टाकले. आता आपण ताबडतोब जे उकडलेले गोळे काढले ते कापून घ्यायचे. मी या गोळ्याचे चार भाग करत आहे. हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी छान खुसखुशीत असे जाळीदार आपले हे बट्टीचे तुकडे तयार झालेले आहे, पाहू शकता. आता मी तेल तापायला ठेवलं. तेल आपल्याला कडकडीत असं तापून घ्यायचं. तेल तापल्यानंतर आपण हे जे तुकडे केलेले आहेत बट्टीचे ते आपण कडकडीत तेलात टाकायचे. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे. थोड्या वेळानंतर आपण गॅस बारीक करायचा आणि मंद आचेवर हे छान बदामी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. जोपर्यंत या बट्ट्यांचा रंग बदलत नाही तोपर्यंत छान असं मंद गॅसवर आपण तळायचे. थोडा गॅस बारीक असल्यानंतर खुसखुशीत आतून तळून निघतात. आता हे आपण काढून घेऊया. हे पहा, किती छान रंग आलेला आहे बट्ट्यांचा. अगदी झटपट आणि सोपी होणारी पद्धत आहे ही. अशी करून बघायला काही हरकत नाही. पाहू शकता किती खुसखुशीत आहे बघा. अगदी छान अशी ही बट्टी तयार झालेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने करून पहा. तुम्हाला जर ही माझी पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.